Samvidhan Sutra News, सत्य न्याय हीच आमची शक्ती. ठाण्यात बेशिस्तपणे रिक्षा चालवणाऱ्या रिक्षाचालकांवर सध्या वाहतूक पोलीस विभागाकडून जास्तीचे पैसे आकारून 1500 रुपयापर्यंतचा दंड आकारला जात असून रिक्षाचालक या जास्तीच्या दंडामुळे त्रस्त झाले आहेत. यामुळे अनेक रिक्षाचालक हे रिक्षा चालवणे सोडून देण्याच्या पावित्र्यात आहेत. ठाणे शहरात सार्वजनिक वाहतुकीसाठी TMTच्या बसगाड्यांची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे, परंतु या बसगाड्या पुरेशा प्रमाणात नाही. तसेच मीटर रिक्षाने प्रवास करणे नागरिकांना परवडत नसल्याने ठाणे शहरातील अनेक भागातील प्रवासी हे ठाणे स्थानकापर्यंतचा प्रवास हा शेअर रिक्षाने करत असतात. त्यामुळे अनेक शेअर रिक्षा चालक हे बेकायदेशीररित्या 4 प्रवासी घेऊन वाहतूक करताना दिसून येतात. रिक्षा न थांबवता वैयक्तिक मोबाईलमधून फोटो काढला जात असल्याने जास्तीचे दंडात्मक चलन हे रिक्षाचालकांच्या मोबाईलवर येत असून दररोज असे प्रकार होत असल्याने रिक्षाचालक हे त्रस्त आहेत. यामुळे अनेकदा निवेदन करूनही रिक्षाचालकांचा दंड हा कमी न झाल्याने आज रिक्षाचालकांचा संतप्त अनावर होऊन ठाणे येथील वाहतूक विभागात रिक्षाचालकांनी आंदोलन केले. यावेळी रिक्षाचालकांनी निवेदन देऊन आपल्या मागण्या पोलीस विभागाला सांगितल्या. मागण्या पूर्ण न झाल्यास रिक्षाचालकांनी पत्राद्वारे उपोषणाचा इशारा दिला आहे. परंतु रिक्षाचालक हे मुख्यमंत्री असा प्रवास करणारे मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात रिक्षाचालकांवर जास्तीचा दंड लावून कारवाई करण्यात येत आहे. यात अनेक रिक्षाचालक हे पुरुष व महिला आहेत. मग अशा लाडक्या रिक्षाचालक बहीण भाऊंना मुख्यमंत्री त्यांच्या होणाऱ्या त्रासाला दाद देतील का, असा सवाल रिक्षाचालकांकडून करण्यात येत आहे.
नमस्कार, माझं नाव सरोज आहे. गेले काही दिवसापासून 15-20 दिवस झाले आहेत, अमृता हॉटेलची इथं बस लागलेली आहे. ती बस लागते, त्या बसमध्ये भरपूर पॅसेंजर जातात, त्या बसवर काही कारवाई होऊ शकत नाही. पण रिक्षावर जर तिथं उभा राहिला तर रिक्षावर 1500 रुपये लगेच 5 मिनिटांमध्ये लगेच फाईन येते. असा अन्याय का? ते सगळे आम्ही सावत्र का? नियम सगळ्याला सारखेच आहे. बसमध्ये कचाकच पब्लिक भरलेली असते, रिक्षावाल्यांवर एवढा त्रास का? रिक्षावाल्यांनी काय केलेलं आहे? रिक्षावाला कमवून खातो कष्टांनी. माझं एवढं सरकार निवेदन आहे की तात्काळ ताबडतोब ती बस बंद करा, कारण रिक्षावाल्यांचा उदरनिर्वाह त्या पॅसेंजरवर आहे. आणि ती जी बस आहे ती वरती, ती वरच्या बस स्टॉप, तिथं बस स्टॉप नाहीये, तरी पण ते साहेब लोक येतात, ती बस उभा करतात आणि रिक्षावर तिथे उभा राहिला 2 मिनिटांमध्ये ती फाईन ओरडून ओरडून आवाज येऊन ती बस भरली जाते. हे चुकीचं आहे. तर माझं एवढंच निवेदन आहे की ती बस ताबडतोब बंद करण्यात यावी.
नमस्कार, माझं नाव जयश्री आहिरे आहे. आंदोलन घेण्यामागचं कारण असं आहे की आम्हाला वारंवार 1500 रुपये फाईन मारले जाते. सकाळी घरातनं निघलं की पहिली जशी ट्रिप असते तसंच संध्याकाळपर्यंत 4 ते 5 फाईनी आमच्या रिक्षावाल्यांवर येतात. तर आमचे रिक्षावाले सगळे त्रासलेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही आंदोलन छेडलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आमच्या रिक्षा चालकांवर 2 ते 3-3 लाख रुपये फाईन झालेले आहे. तर आमची अशी मागणी आहे की आमची पूर्णपणे फाईन माफ करावी, कारण आमचे त्रासलेले रिक्षावाले ते फाईन भरू शकत नाही, त्यांची कॅपॅसिटी नाही. कारण काही लोकांचे भाड्याचे घर आहेत, काही लोकांचे शिक्षण आहेत, लहान मुलं आहेत, सगळं आहे, त्यामुळे ते फाईन भरू शकत नाही. तर त्याच्यामुळे आम्ही ते सगळ्या युनिटने आम्ही सगळ्यांनी एकत्र निर्णय घेतला आणि आंदोलनाची हाक हे केली होती. पण काही आम्हाला सगळ्यांनी सपोर्ट करून आता आम्हाला एक हप्त्याचा टायमिंग दिलेला आहे की आमची फाईन माफ करण्यात येईल म्हणून नियोजन करण्यात आलेलं आहे. तर त्याच्या आम्ही याच्यात आहोत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आम्ही शांतपणे आंदोलन करत होतो, विनाकारण त्यांच्याच माणसांनी त्यांच्याच माणसांना मारून आमच्या माणसावर खोटी केस टाकून आमच्या पोराला आतमध्ये टाकले.
कोणत्या माणसांनी त्यांना मारलं?
युनियनवाले.
युनियन वाल्यांचे
त्यांचं नाव सांगा ना.
कोणते?
त्यांचा युनियनचा आम्हाला
नाही, आम्हाला युनियनचं आम्ही नाव नाही घेऊ शकत, कारण युनियननी केलंय की कोणी केलंय ते आम्हाला माहिती नाही. पण काही रिक्षा चालक बंधवांनीच रिक्षा चालकांवरच मारहाण करून त्यांना आतमध्ये टाकलेलं आहे. तर त्याच्यासाठी आम्ही सगळे इथं थांबलेलो आहे. आमची काही चुकी नसतानाही असं नका करू. रिक्षावाल्यांनी रिक्षावाल्याला सपोर्ट करा. जोही रिक्षावाला आहे तो आपल्या पोटासाठीच करायला उतरलेला आहे रिक्षा लाईनीमध्ये. तर अशी चुकीचं तुम्ही हे करून त्या रिक्षावाल्यावर कारवाई करू नका, हीच आमची मागणी आहे. आणि आमची जी फाईन आहे ती माफ करावी. जे 1500 फाईन आहे ती बंद करून 100 ते 200 रुपये फाईन ठेवावी, हीच आमची सगळ्या रिक्षा चालकांची मागणी आहे. आणि दुसरी गोष्ट, हे जे रनिंग मध्ये बाईकवर चालतात, लपून लपून फोटो मारतात, बाईकवरनं फोटो मारतात, हे बंद करा. जे रिक्षामध्ये पण बसतात आणि रिक्षावरून पण फोटो मारतात मोबाईलवरनं, तर मग आमचं असं मागणी आहे की आमची जर चुकी असेल तर आमच्या रिक्षावाल्याला तुम्ही तिथे थांबवा आणि तिथे तुमची ती मशीन दिलेली आहे त्या मशीननी तुम्ही कारवाई करा. विनाकारण फोटो तुम्ही मोबाईलवरनं मारणार आणि तुम्ही फाईन 1500 1500 मारणार हे चुकीचं आहे. तर हा अन्याय आमच्यावर गृहीत बंद करावा, ही आमची विनंती आहे सगळ्यांनाच. ट्रॅफिक प्रशासनांना पण विनंती आहे आणि सगळ्यांनाच विनंती आहे.
नमस्कार, जय जय शिवराय, जय भीम आणि जय संविधान. मला एवढंच बोलायचं आहे, आज इथं जेवढे रिक्षावाले जमा झालेले आहेत ना, हे लोक जे फाईन मारतात डायरेक्ट 1,500, 2,000, 3,000, हे रिक्षावाला भरणार कुठून? हा, आणि प्रत्येक टायमाला जो आंदोलन आम्ही छेडला, जो आंदोलन आम्ही केलं, ते ना कुठल्या पक्षाच्या द्वारे केलं ना कुठल्या संघटनेच्या द्वारे केलं. हे आम्ही फक्त जे त्रासलेले जे रिक्षावाले आहेत ना, जे ठाण्यामधले, वागळेमधले, घोडबंदर मधले, जो पुरे ठाणे जिल्ह्याचे जे त्रासलेले रिक्षावाले, जे फाईनला वैतागलेत, अशा अशा ते लोक मरायची बारी आली आमची, ते लोक सगळे इथं जमा झालेले आहेत आणि त्याच लोकांनी आम्ही आंदोलन केलेलं आहे ना. कोणाचा आम्हाला सपोर्ट न घेता आम्ही आमच्या जे बंधू आहेत, आमचे जे भाऊ आहेत, आमच्या बहिणी आहेत, जे जे फाईनला वैतागलेले आहेत ते लोक, हे लोक बोलतात तुम्ही 50% फाईन भरा. ठीक आहे, 50% भरतो ना, पण 1 लाख रुपये ज्याच्यावर फाईन आहे तो तात्काळमध्ये 50,000 रुपये आणणार कुठून? मला एवढंच बोलायचं, तो तात्काळमध्ये 50,000 आणणार कुठून? हा, इथं रिक्षाचे जेव्हा इंजिन खोलतात ना आमचे, अरे गॅरेजवाल्यांचे सुद्धा आम्ही पैसे बाकी ठेवलेले आहेत. तो गॅरेजवाला आमच्या स्टँडवर येऊन दुसऱ्या रिक्षावाल्याला विचारतो, अरे हा दिसला का, अरे तो रिक्षावाला दिसला का? ते त्याचे पैसे आम्ही भरू शकत नाही, तर हे फाईनचे पैसे कुठून भरणार? सरकारला गाडीचे हप्ते आहेत, आमचे मुलाबाळांचे शिक्षण आहे, घरात याच्यातले जास्त अर्ध्यातले जास्त तर भाड्याने राहतात. तो भाडं भरणार का तो रिक्षाचे हप्ते भरणार का तो पोलिसांचे फाईन भरणार? काय करणार, कसं घर चालवणार? येणाऱ्या काळामध्ये आता लोक शेतकरी फाशी घेत होता, तर येणाऱ्या काळामध्ये आमचे बंधू रिक्षावाले फाशी घेणार. हा, कुठंतरी हे थांबलं पाहिजे आणि कुठंतरी राहिलं, कुठंतरी कोणीतरी आम्हाला सहारा दिला पाहिजे. आम्हाला एवढंच बोलायचं आहे, कारण की कोणी एवढा फाईन भरू शकत नाही, 1,500, 2,000. पहिले त्या टायमाला जेव्हा हे लोक मशीन यायच्या आधी जे 200 रुपये फाईन होते ओव्हरसीटला, साहेब आम्ही स्वतः भरत होतो. स्वतः जागेवर कॅश घ्या ना तुम्ही, कशाला ते फाईन मारता? घ्या, जागेवर घ्या ना. 200 रुपये फाईन करा, जागेवर फाईन घ्या. नाही भरत, गाडी जमा करा मग.
शहरातील ताज्या घडामोडींसाठी संविधान सूत्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.